नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे ए फॉर आर्ट. आपण तीस तीस दिवसांचा बेसिक मेहंदी कोर्स शिकणार आहोत. त्यामध्ये आपण हे पॉईंट्स बघणार आहोत. तर यामध्ये आपण कोन वापरण्याची पद्धत, नंतर सुबक मेहंदी येण्यासाठी काही टिप्स बघणार आहोत, मेहंदीमध्ये वापरले जाणारे बेसिक आकार, फुलं, पानं, वेल, मोर, कोयरी, गणपती इत्यादी अनेक आकार असतात, ते आपण बघणार आहोत. फिलिंगसाठी वापरल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या डिझाईन्स बघणार आहोत. मेहंदी आउटलायनिंग आणि शेडिंग याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मेहंदीचे प्रकार अनेक आहेत तसे, त्यामधले आपण bridal, Arabian, Rajasthani, Moroccan mehndi, jewellery mehndi इत्यादी प्रकारबद्दल आपण जाणून घेणार आहोत आणि त्यातील काही डिझाईन्स आपण काढणार आहोत. तर शेवटी आपण बोटांवरील डिझाईन्सवरती पण एक व्हिडिओ बनवणार आहोत. तर माझ्या चॅनलला सपोर्ट करा. आपण जाणून घेणार आहोत मेहंदीचा कोन कसा सिलेक्ट करायचा आणि तो कोन वापरायचा कसा, कोणकोणत्या पद्धतीने आपण मेहंदीचा कोन वापरू शकतो. जी मेहंदी ठळक मेहंदी वा काढण्यासाठी जाड मेहंदी पडणारे कोन घ्यायचे आणि नाजूक डिझाईनसाठी आपण नाजूक पॉईंट्सचे मेहंदीचे कोन वापरायचे. आपण जाणून घेणार आहोत की मेहंदीचा कोन कसा सिलेक्ट करायचा आणि हा मेहंदीचा कोन पकडण्याची पद्धत याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर आपल्याला जर मेहंदीची डिझाईन अगदी ठळक काढायची असेल, आता ह्या शेपमध्ये बघा, ही आउटलाईन आहे ती जाड आहे, यासाठी ठळक उठणारी मेहंदीची म्हणजे जाड उठणारी मेहंदीचे कोन घ्यायचे आणि आतील डिझाईन काढण्यासाठी आपल्याला नाजूक पॉईंटचे मेहंदी कोन सिलेक्ट करायचे किंवा नाजूक जरी पॉईंटचा मेहंदी कोन घेतला तरी आपण त्यातून जाड मेहंदी काढू शकतो. फक्त जरा प्रेस करावं लागेल जास्त वेळ, जेणे की जेणेकरून आउटलाईन डार्क होईल. हा कोन, या कोनमधून पडणारी मेहंदी एकदम नाजूक आहे. या मेहंदी कोनचा पॉईंट हा एकदम बारीक आहे, त्यामुळे मेहंदीची डिझाईन ही नाजूक येते. त्यामुळे जर नाजूक पॉईंटचा आपण कोन घेतला तर त्याला आपण डार्क बनवू शकतो रिपीट रिपीट प्रेस करून.
मेहंदी सुबक आणि रेखीव येण्यासाठी आपल्याला प्रॅक्टिसची गरज असते. त्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या लाईन्स आणि शेप्स यांची प्रॅक्टिस करावी लागते. तर ही आहे सरळ रेषा, हिचा आपल्याला जास्तीत जास्त सराव करावा लागेल. ही आहे तिरपी रेषा किंवा याला स्लँटेड लाईनसुद्धा आपण म्हणू शकतो. जेवढं आपण प्रॅक्टिस करू तेवढी आपली मेहंदी चांगली जमते. ही पण स्लँटेड लाईन आहे. स्लँटेड लाईन म्हणजेच तिरपी रेषा. ही आहे व्हर्टिकल लाईन. हे वेगवेगळे लाईन्स, शेप्स आपण जेवढे प्रॅक्टिस करू तेवढे आपल्याला वेगवेगळ्या डिझाईन्स काढताना सोप्या जातात किंवा आपल्याला वेगवेगळ्या डिझाईन जमतात पण आणि सुचतात पण. ही आहे क्रॉस लाईन. आपल्याला बॉक्समध्ये क्रॉस लाईनचा उपयोग होतो. हा समजा एक बॉक्स आहे, यामध्ये आपण क्रॉस लाईननी आपण एक डिझाईन काढू शकतो. यामध्ये डॉट्स वगैरे देऊन आपण नंतर डिझाईन बनवू शकतो. ही आहे कर्व लाईन. वेल काढताना वगैरे याचा उपयोग होतो. बोटांवरील डिझाईन काढताना कर्व लाईनचा जास्त उपयोग केला जातो. यामध्ये आपण असे डॉट पण देऊ शकतो. ही कोनिकल लाईन आहे, ही पण आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे. यामध्ये डॉट्स देऊन आपण वेगवेगळे डिझाईन्स क्रिएट करू शकतो. ह्या लाईन्स सगळ्या आपल्याला जास्तीत जास्त प्रॅक्टिस करायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला मेहंदीच्या डिझाईन सोप्या जातील. मेहंदीचा कोन पकडण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. प्रत्येकाला जसं जमल तसं त्या पद्धतीने आपण कोन वापरू शकतो. तर पहिली पद्धत म्हणजे पेन. अगदी आपण पेन जसा पकडतो तसा हा मेहंदीचा कोन पकडायचा आणि डिझाईन्स काढायच्या आपल्याला हव्या त्या.
दुसरी पद्धत म्हणजे अगदी ही चार बोटं अगदी खाली आणि अंगठ्याने अंगठ्याने प्रेशर देऊनसुद्धा मेहंदी काढता येते. आणि तिसरी पद्धत म्हणजे शेवटी प्रेशर देऊन, कोणाच्या शेवटी प्रेशर देऊन आपण डिझाईन काढू शकतो. अजून पण काही कोणाच्या पद्धती असतील त्या पद्धतीने तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही कोणचा सराव करा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा.